या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज खूप चांगल्या पद्धतीची बैठक झाली. पण मला एका गोष्टीचा आनंद वाटला की महाराष्ट्रात फिरत असताना आज हा माझा एकतीसावा जिल्हा आहे. महाराष्ट्रातले दोन जिल्हे असे होते की इथं ग्रीवन्स झाल्या, परंतु ग्रीवन्स इथं सॉल्व्ह केल्या जिल्हा सहनियंत्रण समितीने. तक्रारी झाल्या, परंतु तक्रारी निवारण पण झालं. वाशिमच्या नंतर धाराशिव हा जिल्हा इतक्या चांगल्या पद्धतीनं म्युच्युअल अंडरस्टँडिंग ठेवून लोकांना न्याय देण्यासाठी जास्तीत जास्त तक्रारींचा निपटारा या जिल्ह्याने केला, त्यामुळे त्यांचं मी अभिनंदनच केलं. परंतु या व्यतिरिक्त या ठिकाणच्या असलेल्या अडचणी आपल्याला दूर करत शेवटच्या घटकापर्यंत ते आजच्या बैठकीच्या अनुषंगाने आम्ही त्याचा आढावा बैठकीमध्ये माहिती घेतली. या जिल्ह्यामध्ये पंधरा पॉईंट तेवीस लाख लाभार्थी एकूण आयुष्मानचे आहेत. त्यामध्ये पाच लाख शहात्तर हजार अर्थात अडतीस टक्के लोकांचे कार्ड जनरेट झालेले आहेत. मुळामध्ये यासाठी यंत्रणा जबाबदार नाही आहे, यासाठी लोक देखील जबाबदार आहेत. कार्ड काढण्यासाठी यंत्रणेचा वापर करावा अशी स्थिती नाही आहे. कार्ड काढण्यासाठी स्वतःचा स्मार्ट मोबाईल असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचं वेबसाईट आहे, त्याच्यावरती जाऊन आपल्याला स्वतःचं कार्ड डाउनलोड करून घेता येतं. असे कित्येक लोक आहेत. गेम खेळताना मुलाकडून सध्या तुम्ही कार्ड काढून घेऊ शकता. आणि सिंधुदुर्ग सारख्या जिल्ह्यामध्ये नंबर एकला जाऊन ह्या जिल्ह्याने असा प्रयोग करून बावन्न टक्केपर्यंत कार्ड जनरेट केले. आयुष्मानचं कार्ड नाहीये तर लोकांना उपचार मिळणार नाही असं काही नाहीये. त्याला ऑप्शनला आम्ही राशन कार्ड दिलंय. पण दुर्दैवी अवस्था ही आहे की ज्या लोकांनी कधी अन्न उचललं नाही किंवा धान्य उचललं नाही त्या लोकांनी ते राशन कार्ड अपडेट केलं नाही. याला सरकार जबाबदार नाही, याला सिस्टम जबाबदार नाही, याला मानसिकता जबाबदार आहे. आम्ही सातत्याने सांगत असतो की हे बारा अंकी डिजिटल कोड नंबर जो आहे तो आला पाहिजे. महाराष्ट्रातल्या बारा तेरा बारा साडेबारा कोटी लोकांना लाभ द्यायचा असं आम्ही ठरवलंय. यामध्ये जी लोक पिवळी, केशरी आणि पांढरी शिधापत्रिका धारक असतील आणि महाराष्ट्राचे रहिवासी असतील त्यांना या योजनेचा लाभ देण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय पंतप्रधान महोदय यांनी एकत्रित घेतलेला आहे. अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीसला हा जी आर निर्गमित केला, परंतु ह्या योजनेची अंमलबजावणी एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाली. आपल्या जिल्ह्यामध्ये साधारणतः चार हजार एकशे त्र्याहत्तर पेशंट या योजनेच्या अंतर्गत इथं ऍडमिट झाले. नऊ कोटी तेरा लाख रुपये त्यांना आतापर्यंत लाभ दिला आहे. ही संख्या वाढावी अशा शुभेच्छा देऊ शकत नाही, कारण काय लोक निरोगीच राहायला पाहिजेत. कारण कुठल्या हॉस्पिटलच्या उद्घाटनाला गेल्याच्यानंतर प्रश्न हा असतो की शुभेच्छा द्यायच्या कशा, परंतु त्या ठिकाणी आलेला पेशंट तंदुरुस्त आणि कमी खर्चामध्ये बाहेर जावा अशी त्यांना विनंती करत असतो. त्यामुळं या जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातला एक मागास जिल्हा म्हणून जी ओळख आहे ती पुसण्यासाठी किमान आरोग्याच्या बद्दल हा जिल्हा सक्षम झाला पाहिजे. या आणखीन एक आपल्याला विनंती करतो की आतापर्यंत एम्पॅनलमेंट करण्यासाठी ज्या काही प्रोसिजर होत्या त्या सगळ्या संपलेल्या आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पेशल व्ही सी घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना या बाबतीत अधिकार दिलेले आहेत की आपल्या जिल्ह्यामध्ये सक्षम असलेले जिल्ह्यात जेवढे रुग्णालय आहेत त्या रुग्णालयांच्या सी एस आणि जे काही डी सी वगैरे त्यांच्या मान्यतेने आमच्याकडे पाठवा, आम्ही ताबडतोब करू. या अनुषंगाने कधी नव्हे कधी एका ह्याच्यामध्ये दोनशे बेचाळीस हॉस्पिटल आम्ही एका स्ट्रोकमध्ये केले. महाराष्ट्रामध्ये जेवढे काही हॉस्पिटल असतील तेवढे एम्पॅनल करायचे जे सुसज्ज आहेत, कारण काही भागामध्ये थोडंफार उन्नीस वीस करावं, तालुक्यामध्ये काही निकषात बसत नाहीत असं मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी सुचवलं की त्यामध्ये एखाद दुसरा बेड इकडे तिकडे. तर मी म्हटलं कलेक्टर साहेब इंटेन्शन चांगला असेल तुमच्या त्या पद्धतीनं मिनिट्स ऑफ मीटिंगमध्ये हे केलं तर आपण ते ओव्हररूल करू आणि त्या हॉस्पिटलला आपण एम्पॅनल करू, कारण त्या ठिकाणी गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल तेवढं कॅपेबल नसेल तर त्या ठिकाणी प्रायव्हेट हॉस्पिटल उपलब्ध असतं. लोकांना सेवा देणं हा त्याचा महत्त्वाचा भाग आहे. राज्यामध्ये दोन हजार एकतीस हॉस्पिटल आता एम्पॅनल आहे. या ठिकाणी बारा गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल आणि मला वाटतं एकोणीस प्रायव्हेट हॉस्पिटल, ही स्ट्रेंथ बऱ्यापैकी चांगली आहे. त्यामुळं माझी पत्रकार महोदयांना विनंती की योजनेचा प्रसार आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त करावा. माझी आणखीन एक आपल्याला विनंती आहे, अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीसचा जो जी आर आहे या जी आरच्या अनुषंगाने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे अपघात विमा योजना ही इतर विभागाकडून राबवली जायची, ती राबवली व्यवस्थित किंवा त्याचा आउटपुट चांगला निघाला नाही, म्हणून ती योजना आता आयुष्मानच्या द्वारे राबवण्याचा निर्णय आणि त्या जी आर मध्ये तशी तरतूद करण्यात आली. त्यामुळं या जी आरच्या अनुषंगाने त्यामध्ये तरतूद अशी आहे की पेशंटचा ऍक्सिडेंट झाल्यानंतर कुठलाही कागद मागायचा नाही. पेशंट ऍडमिट केल्याच्या नंतर जिओ टॅगिंगचा एक फोटो सिस्टममध्ये अपलोड करायचा आहे आणि सेकंड डेला थर्ड डेला त्याचा आधार कार्ड मागून ते आधार कार्ड वगैरे यामध्ये महाराष्ट्रातील जे कोणी हे असतील रुग्ण असतील त्यांचंही इन्क्लूड आहे, ते महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत आणि परदेशी लोक पण याच्यामध्ये इन्क्लूड आहेत, फॉरेनर्स, कारण या ठिकाणी आल्याच्यानंतर ऍक्सिडेंट झाल्यानंतर त्यांची प्रतारणा होणे हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. माननीय आरोग्यमंत्री महोदय आणि मी परवा आयुष्मानचा एकत्रित आढावा घेत असताना आमच्या निदर्शनास हे आलं आणि मी त्यांना विनंती केली की थोडंसं यामध्ये आपण सुधारणा करायला हवी की अंगीकृत असलेल्याच हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार मिळणार आहेत. ऍक्सिडेंट झाल्याच्या नंतर आपण त्यांना विचारू शकत नाही की आपण अंगीकृत असलेल्या रुग्णालयामध्ये. हे प्रॅक्टिकली मी आमच्यात काही चुका असतील तर त्या सुधारणा करण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करत असतो. महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात गेल्याच्या नंतर कधीही प्रत्येक मीटिंग झाल्यानंतर आवर्जून पत्रकार परिषद घेत असतो. मी यंत्रणेलाही सांगितलं की यंत्रणेच्या वतीनं तुम्ही काही माहिती दिली नाही तर मला पत्रकार आवर्जून माहिती देतात की या त्या ठिकाणी काय हे असेल तर त्यात माझ्या माहितीमध्ये माझ्या ज्ञानामध्ये भर पडते आणि या ठिकाणी आपल्याला त्यातून मार्ग काढण्यासाठी खूप मोलाची मदत होते. मला वाटतं सक्षमपणे आरोग्य यंत्रणा राबविण्यासाठी जे काय करता येईल ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आहे. आज कलेक्टर साहेबांनी सांगितलं की नवीन आपण काही लिस्ट पाठवणार आहेत एम्पॅनल होण्यासाठी. सहा, आता सहा पाठवले, सहा पाठवले. आज आम्ही ठरवलं की आज जेवढे असतील जिल्ह्यातले हॉस्पिटल, किमान फंडामेंटल राईट आहे की अन्न, वस्त्र आणि निवारा, त्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट आरोग्य आहे, कारण ती सांगून येत नाही, ती दुर्दैवाने येते आणि त्यावेळेस हतबल होतो. त्यामुळं अन्नाच्या पूर्वी आरोग्याला महत्त्व द्यावं अशा पद्धतीच्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या सूचना आहेत. त्या सूचनाचं पालन करण्यासाठी आज धाराशिव जिल्ह्यामध्ये आलोय. मला आनंद आहे. मी जनरली संतुष्ट असलेल्या ठिकाणी अभिनंदनच करतो. या ठिकाणी यंत्रणा बऱ्यापैकी काम करते, मी त्यांचं अभिनंदन केलं. अनेक खाजगी हॉस्पिटलनी काही त्यांच्या अडचणी मांडल्या, त्या आम्ही रेकॉर्डवर घेतल्यात आणि आम्ही त्यांच्या अडचणीचं निराकरण करू. धन्यवाद.
ही योजना अस्तित्वात आल्यापासून किती लाभार्थ म्हणजे अं, रुग्णांना याचा लाभ झाला आहे आणि किती अं, लोकांना लाभ दिलेला आहे?
नाही, दोन हजार वीस पासूनचा डेटा आहे. दोन काय झालं, मी आता एक जुलैला ही योजना प्रॅक्टिकल सुरू झाली आता, म्हणून जुनं किती झालं याच्यापेक्षा नवीन खूप काम करायला पाहिजे या दृष्टीनं चाललोय. आणि मी समाधानी नाही की इतकेच पेशंट व्हावेत, पण मी कशा शुभेच्छा, चार हजार एकशे त्र्याहत्तर पेशंट आताच्या एक जुलैपासून आता झाले आणि नऊ कोटी तेरा लाख रुपये आता आपण दिले. त्याच्या पूर्वीचा जो आकडा आहे, डीसी कुठे आहे तो पटकन काढून द्या मला, तो दोन हजार वीसचा वगैरे. त्याचे एकशे त्रेचाळीस कोटी रुपये मला वाटते धाराशिव जिल्ह्यातल्या लोकांना दोन हजार वीस पासून एकशे त्रेचाळीस कोटी रुपयाचा लाभ आपल्या जिल्ह्याला मिळाला आहे दोन हजार वीस पासून ते आतापर्यंत.
हा आकडा आयुष्मान भारत आहे का महात्मा फुले योजना?
आयुष्मान भारत आता एक जुलै पासून आयुष्मान भारत मध्ये आता महात्मा फुले आणि आयुष्मान भारत वेगळी योजना नाहीये, आता ते सगळे एकत्र झाले. पाच लाख रुपयाचा लाभ आहे, त्याच्यामध्ये साठ टक्के देणार आहे, चाळीस टक्के राज्य देणार आहे. त्यामुळं आता तो आयुष्मानचे ते दोन हजार अकराची जनगणना वगैरे हा विषय नाही, त्यामुळे आता सगळेजण आयुष्मानच्या अंतरात.
सर, ग्रामीण भागातले
दोन हजार वीस पासून धाराशिव जिल्ह्यातील आणि या या ठिकाणच्या हॉस्पिटलमध्ये वीस हजार सातशे एक्केचाळीस पेशंट एक एप्रिल दोन हजार वीस पासून ते आतापर्यंत एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत झालेले आहेत आणि अडतीस कोटी चोवीस लाख रुपये आपण इथं दिले. परंतु या जिल्ह्यातील इतर पूर्ण जिल्ह्यामध्ये जो लोकांनी लाभ घेतलाय तो मात्र ह्यूज आहे. एकाहत्तर हजार आठशे त्र्याहत्तर रुग्णांना महाराष्ट्राच्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये लाभ मिळाला, कारण बरेच हॉस्पिटल बरेच लोक बाहेर जातात ना, आपल्याला असं नाही की त्या ज्या त्या जिल्ह्यामध्ये त्यांना एक एप्रिल दोन हजार वीस पासून ते पंचवीस पर्यंत एकतीस मार्च पंचवीस पर्यंत एकशे त्रेचाळीस कोटी बत्तीस लाख तेहतीस हजार दोनशे आठ रुपयाचा लाभ आम्ही दिलाय आणि ही संख्या एकाहत्तर हजार आठशे त्रेचाळीस आहे. चांगली गोष्ट आहे, याचं तुम्ही कौतुक करायला पाहिजे, काही हरकत नाही. धन्यवाद. पुढं
ग्रामीण भागामध्ये काही वेळेस काय होतं, ग्रामीण भागामध्ये सगळ्यांनी हे कार्ड काढलेलं नाही.
नाही, आम्ही राशन कार्ड दिले नाही.
आणि अपघात नाही, ऐका, अपघात जे आहे ना, अपघात झाला त्यांना दवाखान्यात घेऊन आल्यानंतर ते आयुष्मान कार्ड किती वेळात हे होतं त्यांना
रजिस्टर किती वेळा
हेच मी तुम्हाला सांगतोय, यामध्ये तुम्ही सरकारची मदत किती जरी घेतली तर तुम्ही लोक कार्डच काढत नाही. मी ड्राईव्ह घेतले तसे कार्ड काढायला आज पण यंत्रणा सीएससी सेंटरला गेलं की तुमचं कार्ड निघतं, सीएससी वाला इथं होते. आता मला सांगा, आजार हेच तर तुमची चूक आहे. आजारी झाल्याच्या नंतर कार्डची आठवण येते, ही सगळ्यात मोठी हार आहे. ही सिस्टीमची हार नाही. लोकांचे अवेअरनेस कसं अवेअरनेस पाहिजे सगळ्यांना माहिती आहे. आयुष्मानचं कार्ड किंवा राशन कार्ड अपडेट आल्याच्यानंतर मग ऐन वेळेला जाऊन सरकारच्या नावाने हे करण्यापेक्षा
पण मुळात रेशन कार्डच नसतं. बऱ्याच लोकांपाशी रेशन कार्डच नसतं.
काय करणार आम्ही सांगा त्याला.
बरोबर.
मला सांगा, आम्ही जो डाटा घेणार तो कुठल्या तरी यंत्रणेच्या मार्फत घेणार. आम्ही तर सुमोटो आमच्याकडे डाटा नाही आयुष्मान समजा मी
ज- जनजागृती काय कमी पडते का? ग्रामीणमध्ये नाही आहे.
जनजागृतीचा नाहीच आहे. मी तुम्हाला एक सांगू का, जनजागृतीचा हेच नाहीये. लोकांना आजारी पडल्याच्या नंतर कार्डची आठवण होती, हे दुर्दैव आहे. माझी विनंती की आज तुम्ही आव्हान करा, स्पेशल चौकट टाका की जर बांगलादेशी लोकांची कार्ड अपडेटेड आहेत आहेत का नाही, ठीक आहे, ती घुसखोरी करून कुठल्या पद्धतीने चॅलेंज आहे तुम्हाला, चॅलेंज आहे तुम्हाला. माझ्याकडे कोणी जर असेल तर माझ्या मोबाईल मेसेज मला दाखवा.
काहीच आक्षेपच नाही सर.
आणि मी एक सांगतो, मी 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 पत्रकार परिषदेला ह्याच्यासाठी जातो की मी कॅपेबल आहे.
विषय हा आहे की बांगलादेश
पन्नास लाख रिझर्व्ह ठेवत आहे जे bone transplant, heart transplant, liver transplant या पेशंटला देखील आम्ही मोफत करणार आहोत. आणि अभी तो कर रहा हूँ, आधा गिलास तो भरा है तो आधा आपके सहयोग से भर जाएगा.
नाही, आता तास
काही ठिकाणी चुकीचे प्रकार घडल्याचे प्रकार लक्षात आलेले आहेत किंवा रुग्ण नसताना ऑपरेशन करणं किंवा गरज नसताना
एवढं सोपं नाही. त्यात तुम्ही एक होऊ शकतं की <clears throat> सोपं नाही त्याचं कारण काय, एक यंत्रणा माझी एकटीची नाही, लक्षात घ्या, आमचं एकट्याची नाही, खाली टीपीए नेमलेले आहेत आणि साईन असतात.
मध्यंतरी काही डॉक्टरांवर
याच्यामध्ये एक पेपर जर कमी आला तर एक क्लेम रिजेक्ट करतात. ह्याच्यामध्ये उन्नीस वीस करणारे लोक आहेत, ही प्रवृत्ती आहे. जिथं दिसेल तिथं ठेचून काढावं लागते, त्यात काही भाग नाही. परंतु ह्याच्यामुळे योजनेत योजनेत ट्रान्सपरन्सी भरपूर येते. कारण तुम्हाला प्रत्येक मेडिकल रिपोर्ट आहे ऑथेंटिक लॅबची, ती असल्याशिवाय यांची क्लेमच पास होत नाही. तरी ह्यात काही लोक बदमाशीपणा करायचा प्रकार करतात आणि मग आता ते देवाच्या काळापासून आहे असं ऐकतो मी आता. आता म्हणजे आता काय करणार मला सांगा तुम्ही. शेवटी हतबलता नाहीये, परंतु दिसलं तर आम्हाला फार मोठा हत्यार आहे. तसं एक प्रकार एक केस त्यांनी जर केली ना, दोन दोन चार चार पाच पाच कोटी रुपये त्यांचे असतात, आम्ही ते अडवून ठेवतो. त्याच्यामुळे आता करणार नाही. आज मी आपल्याला विनंती करतो की मी आज सांगितलं की कालपर्यंत काय झालं हे विसरून जा. आजपासून तरी तुम्हाला खूप प्रामाणिकपणे आणि चांगलं काम करायचं आहे. त्याच्यामुळं माझी एक ती खासियत आहे की यंत्रणेकडून काम करून घ्यावं लागतं. तुम्ही किती लोकांवरती ऍक्शन घेणार आणि किती सिस्टम बदलणार, माणसं बदलून किती बदलणार तुम्ही. त्यामुळं हे काम करून घ्यावं लागतं. कालपर्यंत काय गेलं माहित माहित नाही, परंतु आता इथून पुण्याचा गळा जो आहे तो पूर्ण आणखी वाढवायचा आणि देशसेवा करायची अशा पद्धतीने आम्ही आज हे केलं.
पण कालपर्यंत पण तुम्हीच होता ना
नाही, मी नव्हतो.
नाही, शिंदे साहेबांच्या अंडर ज्यावेळेस होते फडणवीस साहेब त्यावेळेस
नाही, मी मुख्यमंत्री सहायता निधी आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख होतो, तिथं तर केलंच की काम. त्याच्यामुळे मला इथं नाही, इथं तर काम ते ती सिस्टम वेगळी आहे.
शिंदे साहेबांच्या काळात तुम्हीच होते.
तिथं तर फाईलच येत होत्या ना आमच्याकडे, इथं फाईल नाही येत ना. इथं त्यावेळेस एफ I L E होतं, आता उलट वाचतो मी, एल I F E, हा फरक आहे. माझं तेच उद्देश आहे. माझं पहिलं मी ज्या दिवशी चार्ज घेतला त्या दिवशी नो फाईल ओनली लाईफ हे कॅप्शन दिलंय मला. मला फाईलच नकोय, लोकांनी कागद पुढं करावा आणि स्वतःच्या जीवाला वाचवावा. त्यामुळे आजही माझी विनंती की आता फाईल व्हायला नाही पाहिजे, लाईफ सेव्हिंग व्हायला पाहिजे, ज्या त्या ठिकाणी लोकांना मोफत उपचार मिळायला पाहिजे. ती फाईल करून घेतल्या म्हणून मला प्रॅक्टिकली नॉलेज आलं की ह्याच्यात काय असायला पाहिजे आणि काय नसायला पाहिजे.
अ, पुणे
लक्षात घ्या.
पुणे येथील बेशक प्रकरणी जो प्रकार घडला त्यासंदर्भात जबाबदार कोण असेल?
या संदर्भात
जबाबदार.
जबाबदार कोण आहे?
जबाबदार कोण?
त्याला त्याला जोडूनच माझा एक प्रश्न आहे. साहेब, आपण आरोग्याचं खूप चांगलं काम करतो. एवढं सरकारच्या योजना आहे, ससून सारख्या घटना घडल्या, त्याला जबाबदार कोण म्हणतात की सरकारचा अपयश?
ससून म्हणजे तुमच्या मिसेस बोलताय तुम्ही?
हा हा तुमचे
मंगेशकर,
नाही,
हा याला
मंगेशकर.
मी
जबाबदार कोण? सरकार जबाबदार म्हणते की अपयश कोणाचं नेमकं?
नाही. हे बघा, हे बघा, एक लक्षात घ्या, सरकार अवेअर आहे म्हणून तरी ऍक्शन होते. मी एनडीटीव्हीच्या चॅनलवर पण गेलो होतो. मी प्रोटेक्ट करत नाही. मी धर्मादाय उच्च अधिकार तपासणी समितीचा सदस्य होतो. इंडिजंट खाली दहा टक्के बेड आणि विकर खाली दहा टक्के बेड, ज्याची मर्यादा पन्नास हजार रुपये ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना मोफत उपचार आणि एक लाखापर्यंत होतं. माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली, मी स्वतः फाईल मूव्ह केली होती की आता ते खर्च वाढलाय आणि उत्पन्नही वाढले लोकांचं, तर तीन लाख साठ हजारापर्यंत आम्ही याची मर्यादा नेली आणि एक लाख ऐंशी हजारापर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना मोफत उपचार मिळाला पाहिजे. दुर्दैवाने मेडिकलमध्ये त्यांना मेडिकल रिपोर्टमध्ये काय मला हे मी सांगू शकणार नाही, परंतु तुम्ही पैसे मागितले या अर्थी तुम्ही सीझरसाठी दहा दहा लाख रुपये मागितले, यात तुम्ही दोषीच आहेत की तीन लाख रुपये ते देत होते, ते रेकॉर्डवरती आहे आणि मी टाळण्याचं काम नाही काय नाही. मी सांगतो की डॉक्टर हा सेवेसाठी आहे, त्याला इंडस्ट्री बनवू नका. लक्षात घ्या, ही इंडस्ट्री व्हायला नाही पाहिजे, हा सेवा व्हावा आहे. त्यामुळं मेडिकलला वेगळ्या पद्धतीनं नेऊन जो सेवाभावी होती ती बदनाम होते, काही लोकांच्या चुकीमुळे होते. त्याच्यामुळे सरकारला नाही, परंतु जी जी माणसं दिसतील त्यांना त्यांना हे करायचंय. आणि सर देवेंद्रजींनी सर सांगितलं आम्हाला त्यावेळेस मुख्यमंत्री महोदय आदेशित केलं की नाही याच्यामध्ये तुमको बक्षणे का नाही, सोडलायचं. आणि त्या त्या पद्धतीनं मी स्वतःही होतो टीव्हीवरती. मी जर मला डिफेन्स करायचा असता तर मी पॅनलवरती गेलो नसतो. मी ताकदीने अशा पद्धतीचं पत्र दिलंय, सगळीकडे फिरलंय ते पत्र, आणि आजही इथं मी ते सांगतो तुम्हाला. आता झालेली घटना पुनरावृत्ती होऊ नये यासाठी पाहिजे, त्यासाठी आम्ही सक्षमपणे त्या ठिकाणी
पण नेमकी काय कारवाई करणार आहे?
मंगेशकर हॉस्पिटलवर
कार्यवाही होणार शंभर टक्के.
काय होणार? किती दिवसात होईल असा नाही, बरोबर आहे, पण किती दिवस मुंबईला
ती ऑथॉरिटी मी नाही, एक लक्षात घ्या. परत हे बघा, मी धाडसाने मी सांगतोय की चुकलंय, धाडसाने सांगितलं चुकलोय, मी प्रोटेक्ट केलं नाही, करणारही नाही, लक्षात घ्या. पदावरती किती दिवस राहावं याच्यापेक्षा पदावर एक दिवस राहून व्यवस्थित लोकांची सेवा केली तरी लोक आठवणीत ठेवतात. आणि माझं कर्तव्य आहे, मी धर्मादाय उच्च अधिकार तपासणी समिती होतो तर बारा हॉस्पिटलवरती कारवाई केली मी. आणि धर्मादाय कायदा काय, जेव्हा पहिल्यांदा मी उच्च अधिकार तपासणी समितीचा सदस्य झालो तशी कारवाई झाली दोन हजार बाराच्या नंतर. तत्कालीन मंत्री होते हसन मुश्रीफ साहेब, त्यांनी हा कायदा माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार, मी तुम्हाला मी पुन्हा मी माझी मी डिटेलमध्ये जाऊन कधी हे करेल त्या विषयाने काय नाही. सोनाळेकर नावाच्या व्यक्तीनं हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती जसलोक हॉस्पिटलच्या अगेन्स्ट, गिरणी कामगार होते. त्या हॉस्पिटलच्या अनुषंगाने यामध्ये निर्णय पारित झाले होते. इम्प्लिमेंटेशनचा भाग होता म्हणून मला पहिल्यांदा ही कमिशनर लेवलची कमिटी होती. मी एकटा होतो की मला अशासकीय सदस्य माननीय मुख्यमंत्र्यांनी पाठवले. दोन हजार पंधराला दोनशे तीन कोटी, दोन हजार सोळाला दोनशे आठ कोटी, दोन हजार सतराला दोनशे एकवीस कोटी, दोन हजार अठराला दोनशे अठ्ठावन्न कोटी, दोन दोन हजार एकोणीसला तीनशे नऊ कोटी अशी बाराशे अकरा कोटी रुपयाचा चार्ट कपात झाली महाराष्ट्रात. हे यशच होता ना. प्राप्त परिस्थितीमध्ये यंत्रणा कुठलीही मानत नव्हती. दहा दहा टक्के जे बेड आहेत, तुम्हाला दहा टक्के म्हणजे दहा टक्के नाही वीस टक्के काही दिवस द्या, इथंच येऊन प्रेस घेतो, हे बेड किती पटीने वाढवणार आहे. यातला परमनंट सोल्युशनसाठी माझी फाईल ऑलरेडी गेली, ते सर्व सांगता येणार नाही आता, ते साईन होऊन येऊ द्या. आनंदाची बातमी आणि तुमच्या सर्वांना चांगल्या लीलावती सारख्या हॉस्पिटलमध्ये मोकळं जायला परमिशन मिळेल अशा पद्धतीने निर्णय घेण्याची क्षमता निश्चित माननीय मुख्यमंत्र्यात आहे. मला नेमलंय. काही गोष्टीवरती आणून त्या टिकल्या पाहिजेत यासाठी असतं लक्षात घ्या. आणि ते टिकण्यासाठी अशा मिनिट मीटिंग्स घेऊन मिनिट्स ऑफ मीटिंग तयार करून रिअलिटी काय सरकारला शो करून त्यावरती निर्णय घ्यायचा असतो आणि ते करू. सर
सर, धर्मादायच्या अंतर्गत जे काय दहा टक्के बेड आवश्यक असतात, तर जिल्हा लेवलला संनियंत्रण समिती आजपर्यंत काय दिसलेली नाही. आता इथून पुढे तर काय कारवाई झाली,
नाही, जिल्हा लेवलला <clears throat> संनियंत्रण समिती आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये.
कारवाई काय प्रत्यक्षात झालेली दिसली नाही.
नाही, आता जसं मी आयुष्मानचा अध्यक्ष आहे त्या अनुषंगाने यांनी सगळे ग्रीव्हन्स सॉल्व्ह केले. प्रत्येक महिन्यात त्यांची बैठक सध्या व्ही सी वगैरे. आता मला एक सांगायचं आहे की तुम्ही आयुष्मानवरती फोकस करा. माझं मत आहे आयुष्मान हे फार मोठं नाव आहे. कोटा वगैरे या सगळ्या गोष्टी नसूच नाही हो, डायरेक्ट लोक आले तर ऍडमिट व्हावं, उपचार व्हावं. माझं मत फाईलच होऊ नये कुठली, लाईफ वाचली पाहिजे, बाकी चलत राहील. माझं मत आहे एखादा पूल बनला काय नाही बनला काय, एखादा रोड झाला काय नाही झाला काय, लोक उपचारावर मरणे या भारताला शोभित नाही, महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभलं जात नाही. त्यामुळं मी जीवाचं रान करणार आहे, ठिकठिकाणी फिरणार आहे. एकतीसाव्या जिल्ह्याचा दौरा आहे, मला पूर्ण जिल्हे एकदा फिरून येऊ द्या. दुसरा राऊंड असेल फक्त अंमलबजावणीचा, लक्षात घ्या. आणि तुम्ही त्यावेळेस सांगा की साहेब असं असं म्हणून, I will take action.
Sir,
माझ्या सर असणार आहेत, सगळं असणार आहे, ते करणार.
जिल्ह्यामध्ये किती धर्मादायक रुग्णालय आहेत?